नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे सुवर्णा, चॅनलचं नाव आहे Urban Patlin आणि मी सुवर्णा Urban Patlin नावाच्या माझ्या चॅनलवर आज पुन्हा एकदा तुम्हा लोकांसोबत माझ्या जिव्हाळ्याचा खूप जवळचा विषय घेऊन बोलायला आली आहे. तर विषय कुठला आहे? विषय आहे मेडिटेशन, नामस्मरण. कसं आहे माहितीये का, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ध्यान करायची इच्छा असते, मेडिटेशन करावं ही त्यांची इच्छा असते. हे मला पण बरेच लोक म्हणतात की मेडिटेशन करावं ही आमची इच्छा आहे, मात्र ते मेडिटेशन जमत नाही. आता मेडिटेशन जमत नाही म्हणजे काय, की त्यांना एका ठिकाणी बसायला जमत नाही स्टील, किंवा शांतपणे बसायला एका ठिकाणी जमत नाही. काही लोकांना मन जे असतं ते विचार शून्य करायला जमत नाही मेडिटेशनच्या दरम्यान. तर त्यामुळे मग त्यांना असं वाटतं की हे सगळं जमत नसल्यामुळे की आपल्याला कदाचित ध्यान कधी जमणारच नाही, आणि त्यामुळे मग तो विचार जो आहे, इच्छा असून देखील तो ते मनातला तो विचार काढून टाकतात. तर मला अशा सगळ्या लोकांना ऍक्च्युली हे सांगायची इच्छा आहे की बघा, ध्यान जे आहे, मेडिटेशन हे जे आहे, ही एक प्रोसेस आहे. ओके, एकाएकी ती जमणार नाही, त्याला प्रॅक्टिस लागते, भरपूर प्रॅक्टिस लागते. कधी कधी काही काही लोकांना काही महिन्यात साधू शकतं, काही लोकांना ते साधायला काही वर्ष लागतात. आता साधणं, मी हे जे म्हणत आहे शब्द, तर कसं आहे की साधणं ऍक्च्युली हा शब्द वेगळा आहे, मी चुकीने हा शब्द वापरला. मी ऍक्च्युली असं म्हणायला पाहिजे की बसायला जमणं, कारण ध्यान साधणं ही वेगळी गोष्ट आहे. ध्यान साधणं म्हणजे काय की तुम्ही समाधी अवस्थेला पोचणं, त्याला म्हणू शकतो आपण की ध्यान साधणे. पण ध्यानाला बसू शकणे ही फर्स्ट स्टेप आहे ती की बऱ्याच लोकांना जमत नाही. तर अशा लोकांनी काय करावं, हे माझ्या मी एक अनुभवातून सांगते तुम्हा लोकांना की अशा लोकांनी असं करायला पाहिजे की जर तुम्हाला ध्यानाला, तुम्ही ध्यान करावं, मेडिटेशनला बसावं अशी जर का तुमची खूप मनापासून इच्छा असेल, पण तुम्हाला ते जमत नसेल, तर तुम्ही काही स्टेप्स आपल्या लाईफमध्ये फॉलो करू शकता. हळूहळू हळू काही महिने ते स्टेप्स फॉलो केल्यानंतर मग तुम्हाला कदाचित ध्यानाला बसणं शक्य होईल, जमेल. तर त्या स्टेप्स कोणत्या माहितीये? सगळ्यात पहिले एक तुम्ही काम करू शकता की तुम्ही नामस्मरण स्टार्ट करा. आता नामस्मरण म्हणजे काय, की नामस्मरण म्हणजे हे जरुरी नाहीये की एका ठिकाणी बसायचं आणि माळच तुम्ही घेतली पाहिजे किंवा त्या माळेवरच तुम्ही केलं पाहिजे. तसं तुम्ही करू शकत असाल तर उत्तम आहे. आणि तुम्हाला जर का तसंही जमलं नाही तर तुम्ही चालता फिरता देखील तुमचा एखादा जो कुठला तुमचं नाम असेल ते तुम्ही नामस्मरण करू शकता. आता जर का आपल्याकडे गुरु नसेल किंवा गुरुमंत्र आपण घेतलेला नसेल तर आपल्याला जे दैवत आवडतं, जे दैवत आपल्याला भावतं, आपण त्याचं नाव देखील घेऊ शकतो. तर चालता फिरता कामं करताना तुम्ही नाम घेत राहा. नाव घेतल्याने कसं होतं माहितीये का की कंटिन्युअसली, आणि बरं हे लगेच होणार नाहीये, ही गोष्ट नक्की आहे, याला काही महिने लागतील.
एखादं वर्ष लागेल, 1.5 वर्ष लागेल, कितीही लागू शकतं. तर तुम्ही ज्यावेळेला कंटिन्युअस नाव घेत असता, स्वतःलाही सवय लावा की स्त्रिया असतात सपोज, सॉरी, स्त्रिया असतात सपोज, तर जसं मी आपलं सांगेल की मी ज्यावेळेला पोळ्या करत असते त्यावेळेला मी देवाचं माझं नाव घेते, मी ज्यावेळेला बऱ्याचदा भांडी घासते त्यावेळेला बऱ्याचदा देवाचं नाव घेते. ते ही सवय झालेली आहे. म्हणजे आता असं झालेलं आहे की ज्यावेळेला मी भांडी घासायला जाते त्यावेळेला आपोआप नाव तोंडात येतं, किंवा मी पोळ्या करते, कामं करते, आपोआप नाव तोंडात येतं. तर ही एक सवय ज्यावेळेला तुमच्या जीवाला लागेल त्यावेळेला कसं होतं की नामस्मरणाने तुमचं मन जे आहे ते थोडंसं शांत होतं. आणि ध्यान करण्यासाठी बेसिक ही गरज असते की आपलं मन थोडं शांत असावं. आता तुम्ही म्हणाल की ध्यान करायचंच असतं कारण मन शांत व्हावं, हे तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे की ध्यान केल्याने मन शांत होतं, बरोबर आहे. पण ध्यान करायला देखील एक थोडीशी बेसिक रिक्वायरमेंट असते, ती म्हणजे थोडीसं मन शांत असावं. तोपर्यंत तुम्ही एखाद्या ठिकाणी शांतपणे बसू शकणार नाही. आणि नामस्मरण जे असतं ते कंटिन्युअस नामस्मरण जे असतं ते तुमच्या मनाला कुठेतरी शांती प्रदान करण्याचा खूप मोठा हेल्प, शांती प्रदान करायला करत असतं. त्यामुळे ज्यावेळी आपण महिनोन महिने महिनोन महिने नाव घेत राहू, घेत राहू, घेत राहू, त्यावेळेला आपलं मन जे आहे ते शांत होतं. आणि एक पॉइंट असा येतो की मग आपल्याला आतून असं वाटतं की ओके, आता मला ही वेळ आहे की आता मी मेडिटेशन माझ्या लाईफमध्ये आणलं पाहिजे आणि स्टार्ट केलं पाहिजे. तर तुम्ही जर का हे नामस्मरण स्टार्ट केलं ना, तर बिलकुल माझा मार्क माय वर्ड्स की एक टाइम असा येतो की तुम्हाला असं वाटतं की आता मी रेडी आहे ध्यान करायला, आता मला मेडिटेशन जमणार आहे, आता मी एका ठिकाणी बसू शकणार आहे. आता समजा तुम्हाला तसं बघितलं तर नामस्मरण हा खूप सोपा मार्ग आहे आणि तुम्ही तो कधीही करू शकता, कुठेही करू शकता, माळेवर करू शकता किंवा बिना माळ पण करू शकता. कारण शेवटी काय आहे की परमेश्वराचं नाव घेणं हे जास्त महत्वाचं आहे. ते असं जरुरी नाही की तुम्ही ते त्याच्यासमोर बसूनच घेतलं पाहिजे किंवा मंदिरातच घेतलं पाहिजे किंवा माळेवरच घेतलं पाहिजे, असं अजिबात नाहीये. तुम्ही चालता फिरता त्याचं नाव घ्या. आपण संसारी आणि गृहस्थ लोक आहोत, त्याच्यामुळे त्यांना चालतं, आपण चालता फिरता नाव देवाचं घेऊ शकतो. तर जर का तेही जमत नसेल तर काय करायचं? तर त्याच्यावर अजून एक मी तुम्हाला हा असा एक सजेस्ट करेल की सेवेच्या मार्गाला जा. जर तुम्हाला नामस्मरण पण जमत नसेल तर तुम्ही अजून एक स्टेप मागे येऊन सेवेच्या मार्गाला जाऊ शकता. आता सेवेचा मार्ग म्हणजे काय की काहीतरी एखादं असं अशी गोष्ट शोधा जिथे तुम्ही जाऊन सेवा देऊ शकता. आता ते म्हणजे काय असू शकेल की जसं माझ्या बाबतीत मी तुम्हाला एक सांगेल की माझ्या घराजवळ एक गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये मी स्वतःला ठरवून घेतलंय, बरं सेवा द्यायची, तुम्हाला जर का शक्य नसेल रोज जाणं, 15 दिवसातून एकदा, आठवड्यातून एकदा, 4 दिवसातून एकदा, तुमच्या कन्व्हिनियन्स प्रमाणे मात्र ती सेवा द्या. ज्यावेळी तुम्ही कंपल्सरी आणि डिसिप्लिननी ती सेवा काही दिवस, काही महिने देता तिकडे जाऊन, त्याही वेळेला तुमचं मन जे आहे ते कुठेतरी त्याचं प्युरिफिकेशन होत असतं, ते शुद्ध होत असतं. आणि शुद्ध मन एकदा झालं की आपल्याला नामस्मरण साधतं आणि नामस्मरण एकदा साधलं की आपल्याला ध्यान पण साधतं. त्यामुळे जर का ध्यान साधत नसेल, नामस्मरणावर या. नामस्मरण जर शक्य होत नसेल, सेवेवर जा. आता सेवेवर मी तुम्हाला बॅक येते की सेवा म्हणजे काय. जसं माझ्या केसमध्ये मी तुम्हाला सांगेल की सेवा अगदी कुठलीही असू शकते, कुठलीही असू शकते. बेसिकली आपल्याला दान करायचं आहे किंवा शारीरिक हे द्यायचंय, श्रम द्यायचंय, म्हणजे श्रमदान करायचंय, द्रव्यदान करायचंय, असं काहीतरी आपण करू शकतो. त्याच्यानंतर आपण विद्यादान करू शकतो. जे तुम्हाला शक्य असेल ती सेवा तुम्ही देऊ शकता. तर सेवेचं कसं एक्झाम्पल मी तुम्हाला एक उदाहरण देते, ते म्हणजे इन my केस मी प्रत्येक रविवारच्या दिवशी ठरवून ठेवलेलं आहे की प्रत्येक रविवारी ना माझ्या घराजवळ एक गोशाळा आहे, मी त्या गोशाळेत कंपल्सरी जाते म्हणजे जाते. जे काही तिथल्या गायींसाठी मला काय जे काही करता येईल थोडंफार मी ते करत असते. आणि तिथले त्या गोशाळेमध्येच काम करणारे जे काही गरीब लोक आहेत, त्यांचे मुलं आहेत, तिकडे कमीत कमी 25-30 मुलं आहेत, तर त्या मुलांसाठी दर शनिवारी रविवारी काहीतरी खाऊ घेऊन जाणे, त्यांच्यासोबत बसणे, त्यांच्यासोबत गप्पा मारणे, त्यांचे अनुभव ऐकणे, त्यांना काही काही गोष्टी गाईड करणे, त्यांना सांगणे. तर माझ्या बाबतीत मी हे करते. त्यानंतर बऱ्याचदा माझ्या घराच्या जवळ एक श्रीकृष्णाचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये वीकला किंवा कधीतरी 15-20 दिवसातून एकदा असं प्रसाद वितरण होत असतात. मग तिकडे जायचं, तिकडे जाऊन आपण काय सेवा देऊ शकतो हे मी बघते. म्हणजे सपोज कधीतरी तिकडे जाऊन भाजी चिरून दिली, त्यांना काही क्लीनअप करायला, मंदिरच्या क्लिनिंगसाठी त्यांना हेल्प केली, किंवा कुठल्याही प्रकारचं काम, अगदी म्हणजे तुम्ही चपलांच्या स्टँडवर जरी काम केलं तरीही ते छोटं नाहीये, ती सेवा. ज्यावेळी आपण अशा प्रकारे सेवा देतो, गोशाळेतली सेवा असू शकेल किंवा एखादी गरीब विद्यार्थ्यांचं आसपास वस्ती असेल त्यांना जाऊन तुम्ही शिकवू शकता, किंवा त्यांचं काय त्यांच्या जीवनात कशी सुधारणा करता येईल ते तुम्ही बघू शकता. गोशाळेत जाऊ शकता, मंदिरात जाऊ शकता, रस्त्यावर असे काही किंवा असे काही गरजू लोक असतील आपल्या आसपास ज्यांना जेवणाची याची गरज आहे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करू शकता. अगदी खूप मोठ्या प्रमाणावर नाही केलं तरी छोट्या जरी प्रमाणावर केलं तरी पण ते फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे बेसिकली काय होतं की त्याच्यामुळे तुमच्या मनाचं ग्राउंड क्लीन होत असतं, तुमचं प्युरिफिकेशन होत असतं मनाचं. सेवा ही तुमच्या मनाचं प्युरिफिकेशन करते, नामस्मरण हे तुमच्या मनाचं प्युरिफिकेशन करतं. आणि ज्या वेळेला तुमचं ग्राउंड क्लिअर होतं, तुमचं मन स्वच्छ होतं, नितळ होतं, त्यावेळेला ध्यान करायला बसणं कधीच अजिबातच अशक्य नसतं. ते ऍक्च्युली खूप इझी आहे. ते डिफिकल्ट ह्याकरताच आहे कारण आपलं मन जे आहे ते शांत नाहीये, आपलं मन जे आहे ते सध्या क्लीन नाहीये. क्लीन म्हणजे कसं माहितीये का, उथल पुथल खूप आतमध्ये आपल्या आहेत, विचार विचार माजलेले आहेत, स्ट्रेस असतो, अनेक विचार येतात. तर विचार जर थोपवायचे असतील तर मन शांत करणं आवश्यक आहे आणि मन शांत करायचं असेल तर नामस्मरण एक खूप छान पर्याय आहे. आणि समजा तोही जमत नसेल तर सेवा करा, महिन्यातून एकदा करा, आठवड्यातून एकदा करा, 15 दिवसातून एकदा करा, कसंही करा, जेवढं जमेल जसं जमेल तेवढं करा. मात्र हा एक खूप शुअर शॉट मार्ग आहे. दोन खूप शुअर शॉट मार्ग आहेत. तुम्हाला ध्यान जमत नसेल तर हे मार्गांचा तुम्ही अवलंबन करा आणि definitely I am very sure की तुम्हाला हे केल्यानंतर काही दिवसांनी, काही महिन्यांनी डेफिनेटली ध्यान जमायला लागेल. आणि समजा तुम्हाला नामस्मरण जमत नसेल, तुम्ही सेवेपासून सुरुवात करा. एकदा सेवेने तुमचं मन ज्या वेळेला प्युरिफाय होईल, होतं, महिने लागतात, काही महिने लागतात, त्याच्यानंतर आपोआप तुमचं स्मरण सुरू होतं आणि एकदा स्मरण सुरू झालं की तुमचं ध्यान पण छानपैकी होणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. अनुभवातून आलेले शब्द आहेत, तर त्याच्यामुळे I am sure की तुम्हाला हे हेल्प करतीलच करतील, म्हणजे मला याच्यावर काही शंकाच नाही आहे. त्यामुळे तुम्ही पण ट्राय करा, निशंकपणे ट्राय करा आणि तुम्हाला डेफिनेटली याचा फायदा होईल. आता तुम्हाला जर का माझ्याशी काही बोलायचं असेल, मला काही विचारायचं असेल, तर तुम्ही मला माझ्या इंस्टाग्रामच्या Urban Patlin नावाच्या चॅनलवर DM करू शकता किंवा मग तुम्ही मला इथे खाली मला कमेंटमध्ये पण कमेंट करून पण मला तुम्ही सांगू शकता. तिकडे फॉलो करा इंस्टाग्रामला, म्हणजे आपलं कन्व्हर्सेशन जास्त इझी होईल. तर असं आहे. तर आणि अजून तुमचे काही अनुभव असतील तेही शेअर करा. तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल ना, दुःख असेल किंवा तुम्ही कोणाला जर सांगू शकत नसाल ते दुःख, तर तुम्ही अक्षरशः तेही मला DM करून सांगितले तरी पण चालेल. मला होईल तशी मी मदत तुम्हाला करण्याचा नक्की प्रयत्न करेल. एकमेकांना सपोर्ट करूया, एकमेकांसाठी कायम अवेलेबल राहूया आणि एकमेकांना हॅपी करण्याचा मॅक्सिमम आपण ट्राय करूया. तर हा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. I hope तुम्हाला हा हेल्पफुल ठरेल. I hope तुमचं ध्यान साधेल, नामस्मरण साधेल, स्पिरिच्युअल मार्गावर तुम्ही थोडंसं अग्रेसर व्हाल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट, फॉरवर्ड अजून कोणाला हवं असेल त्यांना, तर हे नक्की करा. आणि भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि take care of yourself.